रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना दिवाळीसाठी आहे ना शंकरपाळी करणार आहोत. तर शंकरपाळीसाठी लागणारं साहित्य हे आहे बघा. गेल्या वर्षी पण आपण शंकरपाळी केली होती, ते वेगळ्या पद्धतीने केली होती. आता यावर्षी करणार आहोत. ते बघा जरा कसं आहे साहित्य, काय काय लागणार आहे. हे दोन पाव किलोचेच आपण शंकरपाळी करणार आहोत. दोन वाटी मैदा घेतलेला आहे, एक वाटी साखर घेतली आहे पिठी साखर, एक वाटी तूप घेतलेलं आहे, एक वाटी दूध घेतलेलं आहे, दोन चमचे रवा घेतलेला आहे, एक चमचा मिल्क पावडर घेतलेला आहे. बस एवढ्याच साहित्यामध्ये आपले काय करणार आहोत आपण शंकरपाळी करणार आहोत. आता आपण काय करणार आहोत, फर्स्ट आपल्याला काय करायचं आहे, हे जे आहे तूप आहे आणि दूध आहे ह्याला आपण प्रथम गरम करणार आहोत. चला स्टार्ट करूया आपण. दिवाळीची आज पहिला आपला फराळ बनत आहे, तुमच्या पण घरी बनत असेल. चला सुरुवात करूया. एकदम सोप्या पद्धतीने आपण करणार फटाफट. प्रथम आपण दूध एक वाटी होतं ते आपण पातेल्यामध्ये टाकलेलं आहे आणि त्याबरोबरच आपलं जे एक वाटी तूप आहे ते त्यामध्ये आपण मिक्स करणार आहोत. गेल्या वर्षी आपण डालड्याच्या केल्या होत्या, यावर्षी आपण तुपाच्या करत आहोत. आपलं दूध आणि तूप गरम होते तोपर्यंत आपण काय केलं, वाटीतली जी साखर आहे त्याच्यातल्या गाठी आपण फोडल्या आणि हे ह्याच्यामध्ये आपण ॲड करत आहोत, म्हणजे टाकत आहोत बघा. आणि त्यांना आपण असं ढवळत राहायचं आहे. ह्यामध्ये आपण पूर्ण साखर मिक्स केलेली आहे पाव किलोची आणि ह्याच्यातल्या गाठी पहिल्या फोडून घ्यायच्या आणि मगच टाकायची साखर, नाहीतर नंतर फोडायला वेळ लागतो. आणि असं एकदम पूर्ण गरम झालं पाहिजे आणि गरम झाल्यानंतर आपल्याला लागेल तसं त्या पिठामध्ये टाकायचं आहे. एकदमच आपण नाही टाकायचं, नाहीतर पातळ पीठ होतं. ते एक वाटीचं आपल्याला कमी, कारण आपल्याला पीठ कसं हवं आहे, जास्ती सैल पण नको आहे, जास्ती कडक पण नको आहे. मस्तपैकी आपलं शंकरपाळी बनणार आहे. तूप टाकल्यामुळे काय होते, शंकरपाळी जास्ती खुसखुशीत होते. त्याला एक उकळी येऊ दे. पूर्ण आपली साखर विरघळलेली आहे तुपामध्ये, दुधामध्ये. आपण ह्याच्यामध्येच आता पीठ मळणार आहोत.
हे आपलं गरम झालेलं आहे. आता गॅस घालवायचा आणि आपण इकडे मैदा ठेवलेला आहे. इकडे दोन वाटी मैदा घेतलेले आहे. तर ह्याच्यामध्ये आपण ते आता हळूहळू मिक्स करायचं. आता प्रथम आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. मीठ टाकल्यानंतर आपला जो रवा आपण दोन चमचे ठेवला आहे तो ह्यामध्ये मिक्स करायचा. त्यानंतर आपली मिल्क पावडर आहे आपण ठेवलेली ती मिक्स करायची. मिल्क पावडर टाकल्यामुळे काय होतं, बिस्कीटसारखी आपली शंकरपाळी होते, एकदम मस्त टेस्टी छान लागते. आणि ह्याच्यामध्ये आता आपण हळूहळू काय करणार आहोत, आता आपलं हे तूप गरम केलेलं आहे ते टाकायचं आहे आणि मिक्सअप करायचं आहे. ओके, अशा पद्धतीने आपण सगळं ते पीठ मळून, हे आपले पीठ मळून होत आहे. मस्तपैकी आपलं पीठ मळलेलं आहे. थोडंसं गरम आहे आणि यातून तूप पण सुटत आहे. त्याला थोडा वेळ याला झाकून ठेवायचं, म्हणजे असं कपडा ठेवायचा याच्यावर, आणि थोडं थंड होईल. तेल पण सोडते, जास्ती पातळ पण नाही आणि जास्ती घट्ट पण नाही. आपल्या मस्तपैकी शंकरपाळी होणार आहेत. जरा वेळ याला ठेवून टाकूया. हे आपलं हे पीठ म्हणून मस्त झालेलं आहे, मस्त झालेलं आहे. आता आपल्याला थोडासा, आता शंकरपाळ्याला तुम्ही म्हणाल की साठा कशाला करायला पाहिजे. शंकरपाळी आपली अशी मस्त दिसण्यासाठी आणि एकदम छान अशी लेहर येण्यासाठी त्यामध्ये थोडा साठा करायचा. थोडंसं तूप घेतलेलं आहे आणि त्यामध्ये कॉर्नफ्लॉवरचं पीठ टाकणार आहे मी, त्यामध्ये ॲड करणार आहे एक चमचा, आणि ते आपण लाटताना घेणार आहोत. हे आपण साठा तयार करत आहोत. तुपामध्ये आपण कॉर्नफ्लॉवरचं थोडा पी दोन एक चमचा टाकलेला आहे. आणि आता आपण जेव्हा ही पोळी लाटणार शंकरपाळीची, शंकरपाळी करण्यासाठी, तर तिला पहिलं लावणार आणि दोनदा आपण लाटणार आहोत.
हे त्याच्यावर लावण्यासाठी आपण केलेलं आहे. चला, आता आपण शंकरपाळी करत आहोत. मी एक गोळा घेतलेला आहे. आता याला मी लाटणार आहे, परत त्याच्यावर ते साटा लावणार आणि परत लाटणार. बघितलं? आता याच्यावर आपल्याला थोडासा साटा लावायचा आणि परत लाटायचं. म्हणजे काय होतं, आपली शंकरपाळी आहे ना खूप मस्त खुसखुशीत होते. आणि असं फोल्ड करायचं. हे बघा, आपली पोळी अशी होते आणि मग आपण याला आता कट करणार आहोत. तुमच्याकडे श करंजीचा जे असेल ना चमचा, ते डिझाईनवाला असतात, त्याने केलं तरी पण चालतं. आपल्याला जशा डिझाईनवाला पाहिजे तशा आपण करू शकतो. जेवढ्या साईजच्या पाहिजे तेवढ्या तुम्ही करू शकता. ओके, आता याला आपल्याला कट करायचं आहे. डिझाईन येते त्याला मस्त. अशा छोट्या छोट्या आपल्या या शंकरपाळ्या मस्तपैकी होतात. अशा पद्धतीने आपण करून अशा मस्तपैकी चौकोनी होतात आणि मस्त वाटतात. आपल्याला हे तळल्यानंतर आणखीन फुगतात आणि छान दिसतात. आता या सगळ्या मी शंकरपाळ्या करून घेते आणि नंतर तुम्हाला एकदमच दाखवते. दोन पारीचे आपल्या आपल्या हे शंकरपाळ्या केलेले आहेत, त्या मी तुम्हाला तळून दाखवते आणि नंतर मग मी बाकीच्या सगळ्या शंकरपाळ्या करून घेते. मग तुम्हाला कळेल की किती छान होतात. आता आपण तेल गरम करायला ठेवलेले आहे. एक शंकरपाळी टाकून बघितले, तेल गरम झाले का? ओके, आता आपण ह्याच्यामध्ये आपले शंकरपाळे टाकूया.
आपल्या शंकरपाळ्या मस्त झालेल्या आहेत. लहर पण बघा किती छान आलेले आहेत. म्हणून मी म्हणले ना की खूप छान येतात आणि बिस्किटासारखे होतात, एकदम छान होतात एकदम. आणि गोड पण जास्ती नाहीत आणि जास्ती का हे पण नाही आहेत, फिक्या पण नाही आहेत. मस्तपैकी एकदम मध्यम आणि मस्त छान लागतात टेस्ट. मी तुम्हाला खास हे दोन प्ले करून दोन म्हणजे दोन पोळ्या केल्या आणि त्याचं करून मी तुम्हाला दाखवलं पटकन आणि नंतर बाकीच्या करणार आहे. किती सुंदर आपल्या शंकरपाळ्या झालेल्या आहेत. आता बाकीचं पण आपण करूया. आपण सगळं वाटीचं प्रमाण आहे आपलं, पाव पाव किलोचंच आपण करत आहोत आणि पाव किलोचं केलं तरी भरपूर होतं आपलं. चला आता आपण बाकीच्या शंकरपाळ्या आपण लाटून घेऊया आणि तळायला आणूया. हे एक प्लेट म्हणजे मी दोन पोळ्या केल्या होत्या, त्याचं एक केलेले एवढे झालेले आहेत. तर बाकीचं आपण करूया. आणि किती लहर आलेत बघा, मस्तपैकी दिसत आहेत, छानपैकी बिस्किटसारख्या झालेल्या आहेत. दिसते बिस्किटसारख्या झालेल्या आहेत एकदम मस्तपैकी. अशा प्रकारे आपण सगळ्या शंकरपाळ्या करून घेतलेल्या आहेत आणि आपण आता सगळ्या आता तळणार आहोत. शंकरपाळ्या करताना जे नवखे असतात, जे नवीन असतात त्यांनी पूर्ण लक्ष ठेवायचं. प्रमाण जरा जरी चुकलं तर पीठ मिस्टेक होऊ शकते. प्रमाणातच सगळं घ्यायचं. जे आपण तूप गरम करतो तर पटकन आपण सगळं त्या पिठामध्ये मिक्स नाही करायचं. आपण काय करायचं, हळूहळू त्या पिठामध्ये थोडं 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 टाकायचं. त्यामुळे आपलं कसं पीठ पातळ होत नाही. आपल्या एकदम मस्त लहरवाल्या सगळ्या शंकरपाळ्या झालेल्या आहेत. हे बघा दिसते ना किती लहर आहेत, भाजायचे आहेत. शंकरपाळ्या करताना शंकरपाळ्या भाजल्या पाहिजेत. हां, अर्ध्या कच्च्या काढल्या ना तर त्या खुसखुशीत होत नाही. पूर्ण भाजायच्या त्याला आणि मस्त लागतात भाजल्यामुळे. हे आपल्या इकडे पण होते आणि इकडे पण होते. हे बघा अशा पद्धतीने आपल्या पुऱ्या शंकरपाळ्या झालेल्या आहेत <clears throat> शंकरपाळ्या. आणि बघा सगळ्याला मस्तपैकी आहे ना लहर आलेले आहेत. दिसते तुम्हाला पुरे अशा खारी टाईपसारख्या एकदम मस्त झाल्यात आणि एकदम मस्त बिस्किटासारख्या झालेल्या आहेत, पटकन तुटणाऱ्या आणि एकदम छान एकदम लागतात. आणि गरम आहेत आता, हात लावू शकत नाही आपण याला. आणि एकदम छान एकदम अशा पटकन तुटतात आणि पटकन चुरा होतो त्याचा. त्यामुळे ह्या इतक्या अशा अशा पद्धतीने तुम्ही करा आणि खूपच सुंदर होतात. आणि पाव किलोचंच प्रमाण आहे हे, पाव किलोच्या कर शंकरपाळ्या भरपूर होतात. बघा तुम्ही पण करा आणि माझं चॅनल बघा. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सतत माझं चॅनल बघत राहा. मस्तपैकी आपल्या शंकरपाळ्या झालेल्या आहेत. मस्त एकदम छान पाव किलोचेच आहेत आणि मस्त आहेत एकदम. बघा किती छान झालेले आहेत, लहरवाल्या झालेले आहेत, दिसत ना. आपण साठा लावल्यामुळे एकदम लहरवाल्या झालेले आहेत एकदम आणि बिस्किटासारखे झाले आहेत. यामुळे आपण मिल्क पावडर टाकल्यामुळे ते एकदम बिस्किटासारखे होतात आणि कॉर्नफ्लॉवर पण पीठ लावलेलं आहे याला थोडं, ते त्याचं पण हे लावलेलं आहे, त्यामुळे हे एकदम मस्त आणि खारे टाईपसारखे लागतात. छान झालेले आहेत. तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण अशाच पद्धतीने बनवून खा.